आज पुन्हा एकदा जरांगे यांना भेटणार आहे आणि अगदी थोड्या वेळामध्ये या बैठकीला सुद्धा सुरुवात होणार आहे. आझाद मैदानावरती जाण्यावरती मनोज जरांगे पाटील हे ठाम असल्याचं सुद्धा त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे. तर आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते वाशीच्या एपीएमसी मध्ये ध्वजवंदन झालेलं आहे. मोठ्या संख्येनं मराठा बांधव इथे त्यांच्या स्वागतासाठी जमले होते. पनवेलमध्ये आज सकाळी सहाच्या सुमारास त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. त्यानंतर वाशीच्या एपीएमसी मध्ये मनोज जरांगे पाटील हे दाखल झाले. काही काळ त्यांनी विश्रांती घेतली आणि अगदी जसं आपण पाहिलं थोड्याच वेळापूर्वी मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते एपीएमसीच्या मार्केटमध्ये ध्वजवंदन सुद्धा झालेले. मराठा वादळ आता वाशीच्या या एपीएमसी मार्केटमध्ये पोहोचलेले असंख्य मराठा बांधव सकाळपासूनच जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी आतुर आहेत आणि वाशीमध्ये आज त्यांची सभा सुद्धा होणार असल्याचं कळतंय. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडनं. सूरज, काय अपडेट देणार?
नक्की श्वेता, पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांना आज सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते भेटणार आहे. मनोज जरांगे पाटील आता नुकतेच खालती आलेले आहेत आणि ते आता सरकारच्या शिष्टमंडळाशी चर्चा करतो आणि मग माध्यमांशी बोलतो अशी जी माहिती आहे ती मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. सकाळपासूनच मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी जे मराठा समाज समाजातील कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, हे वाशी मध्ये एकवटलेले आहेत. असं सांगण्यात येत आहे की आज काहीतरी सकारात्मक निर्णय येतील असं जे बोललं जात आहे मनोज जरांगे पाटील यांच्याकडून किंवा इतर समाजाच्या नेत्यांकडून की आज काहीतरी सकारात्मक खास तोडगा जो आहे तो या बैठकीतून, जी बैठक आहे त्या बैठकीतून निघणार आहे अशी जी माहिती समोर येते. आता पाहणं महत्वाचं आहे की मनोज जरांगे पाटील ह्या शिष्टमंडळाच्या भेटीनंतर काय नेमकी भूमिका घेत आहेत, काय नेमका तोडगा निघतोय. मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा मुंबईकडे वाढतोय की इथेच वाशी एपीएमसीमध्ये गुलाल उधळून ते पुन्हा आपल्या गावी परततात हे पाहणं आता महत्वाचं राहणार आहे. मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा आता सुटणार का हे पाहणं आता महत्वाचं आहे. श्वेता.
नक्कीच, जसं सूरज आपण पाहतोय मनोज जरांगे पाटील यांनी अगदी थोड्याच वेळापूर्वी सांगितलं होतं की आझाद मैदानावरती ते जाण्यावर त्यांनी ठाम भूमिका इथे कुठेतरी व्यक्त केली होती. तर आम्ही तुमच्याकडनं वेळोवेळी अपडेट्स घेत राहणारच आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.
जरांगे पाटील आज सकाळी एपीएमसीच्या प्रशासकीय इमारतीमध्ये आलेले आहेत, त्यामुळे इथे सगळ्या मराठा बांधवांनी गर्दी केलेली आहे. नऊ वाजता ते पुन्हा खाली उतरणार. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय म्हणाल, उत्सुकता तुमची शिगेला पोहोचलेली आहे की नक्की काय आज होणार आहे ते?
खऱ्या अर्थाने आज एकच पाटील, जरांगे पाटील यांच्या नवी मुंबई शहरामध्ये सर्वप्रथम सर्व मराठा बांधवांच्या तर्फे आम्ही स्वागत करतो. आज त्यांनी एक रेव्होल्युशन आणलेलं आहे, एक मुवमेंट आहे. आपण पाहतो की एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती काय करू शकतो त्याच्या मला वाटतं आतापर्यंत जगातलं सर्वात मोठं उदाहरण असेल स्वतः जरांगे पाटील असतील. आज आरक्षण तर घेणारच आहे आणि ते हक्काने घेणार आहे, भीक म्हणून नाही घेणार. आणि आज सिद्ध करून दाखवलेलं आहे, सरकारला गुडघे टेकण्यास भाग पाडलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व तमाम मराठा सकल मराठाच्या तर्फे त्यांचे स्वागत करतो आणि त्यांचे आभारी मानतो.
मराठे गनिमी काव्यामध्ये मराठ्यांनी दिल्लीश्वराला झुकवलेलं आहे आणि मराठे प्राण जरी गेले ही मुंबई सोडणार नाही. आणि आता करो या मरो आणि सरकारलाही कळून चुकलेलं आहे का मराठ्यांना थोपवणं हे सरकारला झेपणार नाही. आणि जर जरांगे पाटलाशी जर दगा फटका जर झाला तर महाराष्ट्रातला एकही आमदार खासदार हा घरी वापिस येणार नाही. जर घरी असेल तर मुंबईत वापिस येणार नाही. हा गौर गरजवंत मराठ्याच्या.
मराठा, लाख मराठा.